राहिल अचानक आला, मी त्याला आत्ता जस्ट फोन केला तर अचानक डायरेक्ट इथं माझी ते भेट झाली.
तो क्या बोलती राहील की पब्लिक, स्वागत आहे मित्रांनो आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. अरे बापरे, <clears throat> याच्या अगोदरचे ब्लॉग जे होते ते डिलीट झाले कारण की त्याला कॉपीराईटची केस लागली होती म्हणून. मी आता आपल्या मेडिकलमध्ये बघू शकता तुम्ही, इकडं आपल्या मेडिकलमध्ये मी आलेलो आहे. आणि आजचा ब्लॉग हे डेली रुटीनमध्ये माझ्यासोबत काय होतं, कोण कस्टमर येतं किंवा मग माझे मित्र कोण मला इकडे भेटायला येतं, मी कुठं जातो, काय होणार आहे आज हे आपण बघू. मलाही माहीत नाही आज पूर्ण दिवसात कसं होईल काय होईल, तर नक्कीच पूर्ण ब्लॉग बघत राहा. सकाळी आलो तेव्हापासून जरा डोळा आग मारतोय माझा, काय झालेलं आहे बघू बरं आपण. एक मिनटं, लाल झालाय वाटतं, तुम्हाला दाखवतो बघा मी. भारी वाटतं ना, पण काय आहे आता त्रास होत राहतो, चष्मा पण कंटिन्यू लावावा लागतो. आज दिवाळीची भाऊबीज गेली काल, आपलं दिवाळी आणि भाऊबीज गेली काल, तर काही नाही, पूर्ण गाव एकदम शांत शांत आहे, बघू शकता तुम्ही, काहीच नाही, फटाक्याची दुकानं पण काहीच लागलेली नाही आहे, गाव पूर्ण एकदम शांत शांत आहे. काय झालं काय माहिती आज गावाला. तर चला मित्रांनो, मी आता मेडिकलमध्ये आपल्याकडे काय काय आयटम्स आहे म्हणजे थोडं जनरल वगैरे तुम्हाला दाखवतो बघा. मेहंदी, गोदरेज, गार्नियर काय काय असते, ladies Fair and Lovely, Dove shampoo वगैरे सगळे मी इथं मागून ठेवतो. त्याच्यानंतर लेडीजला जे लागतात आपले Kesh King shampoo, Indulekha shampoo, hair oil, Adivasi hair oil वगैरे ते सगळे आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर मी फक्त आता जनरल आयटम दाखवतो, म्हणजे कॉस्मेटिक्समध्ये जॉय, पॉन्ड्स, काय अजून ते हिमालया, रूपमंत्रा, ममाअर्थचे सगळे फेसवॉश, गार्नियरचे फेसवॉश हे सगळे मी लेडीज मुला मुलींसाठी मागून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर मच्छर जे माझ्यासारखे वळवळ करत राहतात चावणारे, तर त्याच्यासाठी गुड नाईट वगैरे मागून ठेवलेले आहेत. हां, फेअर अँड लवली मुलींचं मोस्ट फेवरेट, ते पण मागून ठेवलेले आहे. थंडी आलेली आहे आता, थंडीमध्ये आपल्याला निव्या, दिना, डिना, ओमा, वॅसलीन हे सगळे वस्तू मी मागून ठेवलेले आहेत. तर या नक्कीच मेडिकलला व्हिजिट करा माझ्या. तोपर्यंत आता बघू पुढे कोण येतं काय येतं. भूषण भाऊने आवाज दिला मला, त्याच्याकडे चाललोय मी समोरच्या दुकानात, काहीतरी काम आहे त्याला माझ्याकडं, दाखवतो बरं. तोच येतोय माझ्याकडं, मी चाललो त्याच्याकडे, दाखवतो तुम्हाला मी. 2 मिनिटं कंटिन्यू कर भूषण भाऊ, ब्लॉग काढत होतो मी.
मी काय म्हणतो तू बरं
अरे बघा याचं काहीतरी काम आहे आता.
काम वगैरे काही नाही, 90% ऑफ आहे.
हाय कर,
हाय ऑफ आहे, आपल्याला ऑर्डर करायची,
याचं दुकान आहे काय <laughs> कनक लेडीज आर्टिकल. बघा तुम्ही सगळ्या आयटम आहे त्याच्याकडे. तो आणि मी जरा अपोजिशन मध्ये आहे, पण काही नाही चालतं आमचं. <laughs> तो पण माल विकतो, मी पण माल विकतो कॉस्मेटिक्स. या त्याच्या पण दुकानात व्हिजिट करून द्या तुम्ही. आपलं मेडिकल बघा तिकडे समोर आहे, खाली हा इकडे कोपऱ्यात.
एवढं ऑर्डर करून दे ना.
त्यांच्या वॉच बुक करत होता तो, केली त्याने वॉच बुक. 1500 रुपयाचा वॉच वापरतो भाऊ तो, बेकार काम आहे त्याचं, काही करू शकतो तो. तर आता तर पहिला हाच भेटला मला, दिवसाची सुरुवात याच्यापासून झाली. बघू आता पुढे कोण येतं कोण जातं. काही कामासाठी मी माझा मित्र आहे नीलू, त्याचं मशीन घेतलेलं होतं, त्याचं मशीन द्यायला चाललोय. हे बघा त्यांचं श्रीकृष्ण सोडा होता. हा बघा हा त्याचा मोठा भाऊ रोहित. चल मध्ये नीलूला भेटायचंय मला.
नीलू कपडे आवडतो.
नीलू कपडे आवडतोय म्हणे. नीलू, ए नीलू, अरे बाप कोणता नीलू आला बघा. घे नीलू. ए
दिले भाडं
किती झालं भाऊ?
500 रुपये भाडं.
500 रुपये भाडं मागतोय मित्रांनो. हे जरासं फुगे फुगवले तर किती झाले बोल ना, खरंच माझ्याकडे ब्लॉग बनवतोय मी. नाही असं नाही, दोस्ती में कुश्ती हो जाएगी वो.
नाही मेडिकल नाही का आपण काही ना काही
मेडिकल काही ना काही तरी पण एक सांग, म्हणजे काही ना काही वस्तू देवाले बरं.
नाही तुला दिला
बरं <laughs> चला तर आता झालं काम. चल दादू बाय कर.
Okay bye.
दुसरा पर्सन हा भेटला. चला तर बघत राहा कंटिन्यू ब्लॉग. बाय. थोडा वेळ मेडिकलला बसलेलो होतो, मग आला इकडे वैभव. वैभव हाय कर. हाय. हा बघा आला <laughs> आला असतोय ब्लॉग मध्ये यायला. आणि हा फोटो काढायला लावतोय केव्हांच. मग मी फोटो काय काढत नाही, पोज घेऊन बसलेला. म्हटलं थांब मला चार्जिंग टिकवायची मोबाईलची, ब्लॉग करायचा म्हणून. पण जाऊ द्या, मित्राला नाराज नाही करत म्हणून त्याचा एक दोन फोटो चमकवून देतो. तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. वैभव कसं चाललं आपलं गेम वगैरे? मेडिकलला माझ्या मावशीचा मुलगा आलेला आहे. आता मी चाललो बस स्टँडकडे. बघा तुम्ही आपले पिल्लू. जाऊ आता मस्त तुम्हाला दाखवतो. चला आपलं ताराबाद आहे, आपण जाऊ आता. ते पाय दोघं इथे बसलेले आहेत, दोघं दिसून गेले. दाखवतो बघा तुम्हाला, एक मिनिट चालू ठेवा. हे बघा चंगू मंगू
अरे
इथे बसलेले ते दोघं.
आम्ही आज रिकामटे. रिकामटे आम्ही आज, काही कामधंदे नाही आम्हाला.
<laughs> आज रिकामटे ते. काय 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 बोल परत एक टीम.
काय जायचंय, नाश्त्याला जायचंय. राहील कडनं आम्हाला नाश्ता आहे आज.
काहीच नाश्ता आज तुम्ही तुमचं पेमेंट झालेलं आहे, तुम्ही नाश्ता खाऊ घालायला पाहिजे.
आमचं पेमेंट अजून झालेलं नाही.
झालेलं आहे याचं मित्रांनो. कुणाला काय बोलायचं तुला सध्या काय?
नाही, तू फक्त कचोरी खाऊ घाले. तू समोसा खाऊ घाल आम्हाला.
आणि तू निरे काही संबंध नाही.
अरे 10 रुपयावर इज्जत काढ तुझ्या.
<laughs> चला कचोरी बिचोरी खायला जाऊ आता. चला बसा.
राहील का दिवाळीची गर्दी आहे, लोक गावाला चालले.
गावाला गावाला जायची गर्दी
<laughs> गाडीला मागे
बघू शकता तुम्ही, पूर्ण गर्दी इकडं.
पूर्ण बस स्टँड फुल आहे आमचं.
चुकीच्या ठिकाणी आहे. पूर्ण बस स्टँड फुल आहे आमचं. तुम्ही बघू आता, तुम्ही बघू शकता आम्ही चाललो इकडं.
विराट
दिवाळीची भरपूर गर्दी आहे आमच्या गावात. आलो आम्ही कामासाठी, पण काही आमचे काम झाले नाही. बस बघा किती आहेत मित्रांनो इथं, नुसते बसेस आहेत इकडे.
कचोरीवाला बी बंद आहे आज.
बस दाखवून द्या असं थोडासा कॅमेरा.
आपला उलटा
पाहू शकता खूप साऱ्या बस आहे.
बस आले,
बस तिकडे बस येते रे, इकडून पण बस येते आता,
नुसत्या बसेस आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. खूप लय गर्दी आमच्या गावाला,
पण आम्हाला बोर होतंय
खूप खूप बोर होतंय आम्हाला. थोडं समोर कर कॅमेरा.
खूप काही बोर होत. आम्ही आता
आता हे बघा मित्रांनो, इकडं आलोय आम्ही. कुणाल <laughs> कचोरी कचोरी खातो.
खायची का कचोरी?
हा
खायची का कचोरी?
खायची का मित्रांनो कचोरी? चला कचोरी खाऊन भेटतो आता. तर मित्रांनो अचानक प्लॅन झाला आमचा सटाणा जायचा. तर आता आम्ही सटाणा जेवण करून येतो, पण एक कचोरीवर काहीच होणार नाही. आपण जेवायला चाललेला आहे. ए बाबा तू पण जेवण करून ये, मी पण जेवण करतो. मग आता आपण भेटू डायरेक्ट सटाण्याला, कारण की अचानक प्लॅन झाला आमचा. नव्हता प्लॅन पण झाला प्लॅन. आता बघू काय करायचं ते.
पाणी दे रे.
चला तर आम्ही आलेलो आहे डायरेक्ट सटाणा. आता तुम्ही बघू शकता सागर भाऊच्या दुकानात आलो आम्ही. बाबा शूज, बाबा शूजचे मालिक हे बघा, हाय करून द्या. तिकडे कुणाल शूज घेतोय त्याच्यासाठी, सॉरी चप्पल घेतोय त्याच्यासाठी. घेणार काहीच नाही, फक्त बघतोय. आणि हा बघा हा भावेश, हाय का
तुम्हाला लुके समजी गेलो.
लुकेत घेशी का तू?
हे बोलाव
दखत ना बरं. तर तुम्ही बघू शकता शूजची किंमत वगैरे करतोय तो. कसे शूज आहे दाखवतो बघा तुम्हाला.
तो आज गेलेच. कोणता घ्यायचा राहिले?
कमीत कमी अर्धा तास झालेला आहे मित्रांनो. सागर भाऊ याला शूज दाखवून दाखवून वैतागले, पण भाऊला काही शूज पटत नाहीये. आणि मला बी माहिती आहे आणि भावेशला बी माहिती आहे हा काही शूज घेणार नाहीये. हा फक्त टाइमपास करू राहिला आणि बिचारा दमवतोय.
टाइमपास टाइमपास
पण ते काय त्यांचं कर्तव्य दाखवायचं ते दाखवतायत मित्राच्या नात्यामध्ये. दुसरा राहिला असतं तर आतापर्यंत काढून दिलं असतं, बरोबर आहे का नाही? काय आता ठीक आहे.
म्हणजे ऐकलेला आधी.
मित्रांनो मी बोललो होतो हा शूज घेणार नाही आणि काही घेतलेच नाही. बघा समोर त्याचे जीवाचे हाल केले त्याने, <laughs> काहीच घेतलं नाही, तरी पण त्याचा काही किडा जात नाही. बघतो ते अजून. चल जायचं आपल्याला. चला आम्ही चाललो आता. आता भेटू आम्ही तुम्हाला पुढे. आम्ही कुठे जातोय तुम्हाला दाखवतो. चला आता सटाणा फिरू थोडंफार. आम्ही कोयना मोबाईल शॉप जवळ येऊन लागलो आता. बघू बरं मध्ये कोण कोण आहे कोण कोण नाही आहे. आम्ही तेच बघण्यासाठी आलेलो आहे. 2 मिनिटं तुम्हाला दाखवतो मी कोणतरी. बघू शकता तुम्ही. डायरेक्ट विनोद भाऊ दिसला आपल्याला.
हॅलो.
बोल ना आता काहीतरी.
तर राईट अचानक आला, मी त्याला आत्ता जस्ट फोन केला तर अचानक डायरेक्ट इथं माझी ते भेट झाली. तर एकदम मोठी गोष्ट आहे. मी त्याला फोन केला, मला तारा तारा बदला असेल तो इथेच भेटून गेला. आता सगळं आपल्याला मोबाईल घ्यायला आलो आहे आणि मोबाईल आपल्याला एकदम स्वस्त किमतीत आता भेटणार आहे, काय विषय नाही.
स्वस्त दरात भेटणार आहे. चला तो क्या बोलती पब्लिक. आता मी इथं सटाणाहून येत होतो रिटर्न. तरसाळी फाट्याजवळ मला एक कोणी आहे भाऊ, त्याचा मेसेज आला की म्हणे दादा येता येता तरसाळी फाट्याजवळ माझं शॉप आहे म्हणे, तिथं येऊन लाग म्हणे. म्हटलं थांब बुवा येतो 1-2 मिनिटात. म्हटलं म्हणजे मी येता येता त्याने जाताना पाहिलं होतं, मला माहीत नाही मला. आता विचारू आपण त्याला कोण येतो असं.
काय रे भाऊ, काय नाव आहे तुझं?
भूषण.
भूषण नाव आहे. म्हणजे तुला जाताना आवाज दिला का तू?
हो.
त्यांनी जाताना आवाज दिला तर कुणाल इथं बसलेला आहे, भावेश बसलेला आहे. आमचं तिघांचंही लक्ष नव्हतं त्याच्याकडं. दादाने पाहिलं आम्हाला आणि त्याने आवाज दिला. धन्यवाद दादा. आणि बस आता आम्ही पुढे निघतो मग आता ताराबाद जाण्यासाठी. याचंही काही काम होतं, थोडं टॅबलेट्स वगैरे घ्यायचे होते, घेतले गेले. आता आपण डायरेक्ट ताराबादला जाऊन भेटू. चला बाय. तर मित्रांनो, मी सड्यानावरनं येऊन लागलो, यायला बराच लेट होऊन गेलो, पूर्ण अंधार झालेला आहे बाहेर. पण आता अंधार झालं आणि आता गिऱ्हाईक गर्दी होती म्हणून मला काही ब्लॉग चालू करता आला नाही, कॅमेरा काही ऑन नव्हता म्हणून. अजून रात्री अजून मित्र येतीलच थोडेफार, तर त्यांनाही तुमची आणि त्यांची ओळख करून देतो मी. आले जर कोणी तर मी नक्कीच भेट करून देईल तुमची. तोपर्यंत मी थोडं सावरून घेतो, आत्ता आलेलो आहे मेडिकलला, थोडं सावरून घेतो, मग तुमच्याशी थोड्या वेळात म्हणजे रात्री बोलतो. तर सायंकाळ झाली, मी तुम्हाला बोललो होतो सगळे काम आवरून घेईल मी असं. आणि दोन पंटर आलेले आहेत, हा आपलं मेडिकल सांभाळतो आणि हा पण मेडिकल सांभाळून घेतो. दोघं मित्र आहेत, भाऊ आहेत आपले, हा भावेश आणि हा नयन, नयन डोळा, नयन हा. आणि आता हे म्हणतायत की पानपुरी खाऊ म्हणे.
चला ना मग.
चला ना, नाही तुम्ही खाऊ घाला, मी नाही खाऊ घाला.
अरे मग चाल ना मग.
नको नको नको, बोललं तेवढंच भरपूर आहे. हे दोघं पण मी नसतो का मेडिकलला, म्हणजे मी कुठे गेलो का तर हे मेडिकल सांभाळून घेतात व्यवस्थित.
चल ना.
याला पण सगळं शिकवून दिलेलं आहे, याला पण सगळं शिकवून दिलेलं आहे. मी याला बोलवतो कारण की हा आला म्हणून हा येतो, म्हणून मला याला बोलवावं लागतं, म्हणजे ॲटोमॅटिक येऊन लागतो. बाकी पुढे आता जे येतील लोक आता बघत राहा कंटिन्यू रात्री काय होतं, आता मी कुठं जातोय काय करतोय. आज तर मी सटाणा वगैरे फिरून आलो, बघू आता पुढे. माझ्याकडे काय बघतोय कॅमेऱ्यात आहे ना, <laughs> लाज वाटते मला.
अरे तेवढा हँडसम दिसतोय.
<laughs> चला बंद करा काहीच. तर मित्रांनो, माझा जुना मित्र पण इथे येऊन बसलेला आहे, चिराग. चिराग हाय कर सगळ्यांना.
चिराग.
अरे तसं नाही, हाय कर असं, हाय.
हाय.
हां, तर हा पण आलेला आहे. आम्ही 7वी ते 10वी पर्यंत सोबत होतो, नंतर त्याने सायन्स घेतलं, मी कॉमर्स घेतलं आणि आम्ही वेगळे झालो.
मग आम्ही वेगळे झालो.
आणि किती 9 वाजले का?
परत आम्ही आलो मेडिकलला 7:15 वाजले.
फक्त 7:15 वाजलेले मित्रांनो, मला वाटलं 9 वाजून गेले. थंडीच्या दिवसांमध्ये असंच असतं, रात्र मोठ्या, सॉरी हां, रात्र मोठे, दिवस छोटा आणि रात्र मोठी असते मित्रांनो थंडीच्या दिवसामध्ये.
दिवस मोठा, रात्री सुटली.
सॉरी, दिवस छोटा आणि रात्र मोठी असते <laughs> असं असतं थंडीच्या दिवसांमध्ये.
हा, ते बरोबर आहे.
आणि लवकर अंधार पडून गेला म्हणून मला वाटले 9 वाजून गेले, पण बघा पसारा पण एवढा होऊन गेलेला आहे मेडिकलमध्ये सगळं, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे सगळं आवरावं लागेल मला सगळं परत, सगळे वस्तू इकडे तिकडे होऊन गेलेल्या आहेत. आणि धूळ ना मित्रांनो एवढी येते ना धूळ, कारण की रस्ता कंटिन्यू चालू असतो ना, त्याच्यामुळे धूळ वगैरे येत असते मेडिकलमध्ये. मग ते काउंटर वगैरे परत परत साफ करणं. आणि मला ना नेहमी नेहमी सर्दी का बरं होऊन जाते माहिती आहे? धूळमुळे. हां, धूळमुळे मला सर्दी होते. प्लस मला रोज डोकं धुवायची सवय आहे. डोकं धुतल्यानं जर मोटरसायकलवर मी फिरलो का ओले ओले केस घेऊन, तर सर्दी होऊन जाते मला. बाकी बघा आता कोण माझा मित्र नवीन येतो वगैरे नाही. आणि हा मी तुम्हाला एक गोष्ट दाखवायची राहूनच गेली आहे. बघा हे आपले मेडिकल, इथं मी बाहेर लाईटिंग वगैरे लावलेली होती, एकदम मस्त लाईटिंग वगैरे चालू होती इकडं. तर ती लाईटिंग मी तुम्हाला दाखवायचं विसरूनच गेलो होतं. बरं आलोच. मला हे माझे मित्र म्हणतायत, दीपक सोनार आणि ते बाहेरचे मित्र ताराबादचेच आहेत, ते सगळे म्हणतायत का आम्हाला पण घे म्हणे ब्लॉग. ते इकडे येऊनच लागले आणि हसतायत ते का म्हणजे ते येडे चाळे करतोय म्हणे. <laughs> फोटो काढलेत माझ्या मोबाईलमध्ये काल त्यांनी. हा एक कस्टमर येऊन लागलं, थंडी ताप आहे त्याला. हा बघा आपला खुशाल भाई, आपला अंकुश. तर मित्रांनो भरपूर वेळ झाला, आता शांतता होऊन गेली खूप, 9 वाजत आले. चिरागचं म्हणणे बँडवरती केव्हा जाणार आहे, म्हटलं जाऊ आता 16 तारखेपासून सीझन चालू होतंय तेव्हा जाऊ.
हा.
तर तो मला म्हणे चल एक अहिराणी सॉन्ग म्हणून दाखव म्हणे.
एक गाणं, एक अहिराणी सॉन्ग.
म्हटलं ठीक आहे, <laughs> एक अहिराणी सॉन्ग होऊन जाऊ दे, खानदेशी एक सॉन्ग होऊन जाऊ दे.
खानदेशी खानदेशी.
म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. एक सॉन्ग आम्ही तुम्हाला, सॉरी आम्ही नाही, फक्त मी तुम्हाला
ऐक, आपलं बोलून दाखवतो.
बोलून दाखवतो.
खानदेशी.
ना भुलाव राणी तुला थोडा समजीले ना मला, भाऊ कमजोर दिल मना थोडी हिम्मत दे ना मला. तुला देवानी न होती साथ कसा खोटा बोली गई, तुला देवानी न होती साथ कसा खोटा बोली गई, धोखेबाज संगी रही गई, धोखेबाज वही गई.
बोली गई.
हे एक सॉन्ग मिक्स मध्ये आपण केलेलं आहे, बघू शकता.
काय
<laughs> अरे बापरे, टाळ्या देतो डायरेक्ट. मित्रांनो रात्रीचे आता 9:30 वाजून गेलेले आहेत. हे बघा माझे मित्र येऊन लागले आता टाइमपासला. भावेश आला, रोहित आला, नयन येऊन लागला.
भाऊ, तुम्हाला 10 रुपये परत दिले ना मग.
याला 10 रुपये अजून परत दे रे, याला 10 रुपये परत दिले तू.
10 दिले ना मला.
आमला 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 100 दे भाऊ.
10 परत दिले ना.
काहीतरी कन्फ्युजन झालं वाटतं.
नाही ना.
ए भाऊ, आम्हाला 100 रुपये दे ना परत.
हा हा, जिम सोबत उतराय घेतली.
नाही नाही, त्याचं चुकलं.
डॉलर
<laughs> हा काय रे, काय चालू होतं?
आपले 100 रुपये. भाऊ भाऊ भाऊ, बस बस बस, गरिबांना दान करून द्या.
मग कसं आहे, हा कसं आहे, ब्लॉग मध्ये काय बोलत नाही आपण. नयन आहे, याला ओळख, याची ओळख सायंकाळी गेली. बिट्ट्या आहे. ए बघा प्रथम आला होता मित्रांनो, पळाला इकडे बघ. एक दुचा आशिक, एक टाइम मान पलटो इकडे. सगळे पोरं आलेले आहेत आपले.
कधूच आशिक तू आहे, मी नाही.
<laughs>
कधूच आशिक तू आहे.
लिरिक्स आणि घसा थोडासा खराब आहे <laughs> कारण की फराळ केलेला आहे दिवाळीचा, म्हणून पूर्णपणे सर्दी घसा बसलेला आहे.
सर्दी या, सर्दी झाली सर्दी.
आणि आमचे कस्टमर आलेले आहे, बघू शकता तुम्ही आपले दादा. तर तो गेला कस्टमर करायला, पण घसा थोडा दुखतोय, काय प्रॉब्लेम नाही. रात्रीचे 9:30 वाजले मित्रांनो. आणि हा बघा बिट्टू आलेला आहे आपल्याकडं.
आपली गाडी कुठे गेली?
हे पाय, एक मिनिट, घड्याळ ओपन झालं माझं.
आपली गाडी
हा बघा आपला भाव्या, भाव्या.
बान्या.
अय, आमची लुना घेऊन पळत आहे ते.
भावेशची लुना होती ती, भावेशची लुना घेऊन पळून गेले ते. आणि नयन येऊन जा, ये ना बिट्ट्या, तुला काय लाज वाटते का?
नाही नाही, लाज वाटली तर मग ज्याने लाज विकली
हा ती विकली तू अशी पण.
त्याने कटिंग नाही रे, त्याने कटिंग केली ना म्हणून त्याला लाज वाटते आता.
त्याने जग विकत घेतलं. नाही.
हे पाय बंद करायला लावतोय, कॅमेरा बंद कर म्हणे. हेट गप्प बस रे.
रज्जू
हा बघा, हा सकाळी पाहिलं होतं याला तुम्ही ब्लॉग मध्ये. हा जळ कुकडे याने व्हिडिओ बंद करून दिला होता मित्रांनो.
तुम्ही देव मारा.
एफझेड ला कन्वर्ट केलं मी लुना.
आणि ही कोणती मग?
बंद केलं तू.
बुगाटी
दुकाटी.
पाय रे, तू पण किलोमीटर महाराष्ट्राला.
बस जेब मागाली.
मग का गोवा माय ना पाच मी काय गाणं.
चावी पहिले टाकीवाला रे तिने
म्हणून तुझ्याकडे गाड्या देत नाही मी.
याला गाडी
येते रे, येते रे त्याला.
लागला लागला का?
नाही रे मला पहिले.
मित्रांनो बघू शकता अभिषेक पण आला, तो पण जातो आता ट्रायल घ्यायला. मी जशी ट्रायल केली तशी. हा अभि एक टाइम आता अभिला बघू बरं मित्रांची रिएक्शन काय बघू ना. सांग रे काय काय वाटतं, चालाडी का नाही घुसाड ती गाडी.
तू चालाडू शकत होतो का?
लहान आहे तू, छोटा आहे.
छोटा
क्लच आहे, ब्रेक दाब बरं काय कोणता तरी, नाही तर बस.
मार रे किक मार.
छोटा हाती, छोटा हाती, मोठा हाती बसला.
छोटा हत्ती मोठा हत्ती बसला म्हणजे. तर मित्रांनो वाजले रात्रीचे 10:30. आता मम्मीचा फोन मला 9 वाजेपासून आलेला आहे की लवकर घरी ये, आज थंडी आहे खूप बाहेर आणि थंडी पण खूप आहे आणि मी हेल्मेट पण विसरून आलो. तर आता मम्मीचा 9 वाजेपासून फोन आलेला आहे की तू लवकर घरी ये आणि मी 10:30 वाजेपर्यंत मेडिकलमध्येच आहे. शेवटी मम्मीचा जीव असतो प्रत्येक मुलामध्ये. तर आता मी घरी जातो आणि घरी जाऊन शक्यतो जर कॅमेरा ऑन झाला तर मी तुमच्याशी बोलतो, नाहीतर आजचा ब्लॉग मी इथं संपवतो असं मी पुढे बोलतो. थांबा जरा, जाऊ नका अजून, तर कंटिन्यू थोडं बघत राहा. चला तोपर्यंत मी मेडिकल वगैरे वाढवतो, जातो घरी. तुम्ही बघू शकता मित्रांनो मेडिकल वाढवले मी, आता निघायची वेळ झाली. हे बघा आपलं पिल्लू उभं इथं. चला जाऊ आता घरी. तर मित्रांनो मी घरात तर येऊन लागलो आणि माझा भाचा आलेला आहे. हे बघा बघू शकता तुम्ही. जायत हाय कर बेटा सबको.
हाय.
हेलो, मोबाईल रख दे जरा 2 मिनट, 2 मिनट
हॅलो.
ब्लॉग चालू बेटा, ब्लॉग. ओए यूट्यूब पे ब्लॉग दिखेगा ये, यूट्यूब पे. इधर इधर देख कैमरे में. मोबाईलचं ॲडिक्शन खूप झालेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता. देखो हे बघा, continue continue, mobile mobile mobile.
पागल होऊन जाईल तो थोड्या दिवसात. ओ जावाई, ओ जावाई. तो क्या बोलती राहील की पब्लिक. आलो मित्रांनो घरी, जेवण वगैरे झालं माझं पोटभर, पण थोडं दमून जातो माणूस की जसं म्हणजे कॅमेऱ्यासमोर ज्या ज्या गोष्टी घडल्या आणि कॅमेऱ्याच्या पलीकडे म्हणजे जेव्हा कॅमेरा ऑफ असतो, व्लॉगिंग न करताना जेव्हा ज्या गोष्टी घडतात, म्हणजे जसं कस्टमर करणं असो किंवा मग स्टँडवर पार्सल घ्यायला जातोय, मेडिकलचे पार्सल आलेले आहेत, कोणाचे आजूबाजूचे काही कामं असतात ते कामं करतो, ते आपण सगळे ब्लॉगमध्ये नाही टाकू शकत ते सगळे कामं, म्हणून माणूस थोडा दमून जातो. आणि मी फक्त एंटरटेनमेंटवाले पार्टच मी ब्लॉगमध्ये टाकतो. तर आता तर खूप दमले बघा, हे माझं रूम बघू शकता तुम्ही. आणि आता वेळ झाली झोपायची, आता लय दमलो आहे, मस्त झोपतो आता, तुम्हीही झोपा. Good night, sweet dream, take care, love you. आणि एकदा परत क्या बोलती राहील की पब्लिक व्लॉग देखने के लिए thank you.